Audio Jungle.
Awhad यांनी जितेंद्र आव्हाडनी काल जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे.
डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली जी महाडची या ठिकाणी नगरी आहे, त्या नगरीमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचं प्र हे धाडस या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केलेलं आहे.
या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा या देशामध्ये या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये
मी आम्ही आता या आता आंदोलनाच्या माध्यमातून आमची प्रमुख एकच मागणी आहे की त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषांचे असे फोटो फाडणे देशविरोधी या ठिकाणी जे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अनेक महापुरुषाबद्दल त्यांनी बोलतात की समाज समाजामध्ये असे जातीय तेढ निर्माण करण्याचा स्वतःला शहाणा समजणारा जितेंद्र आव्हाडांना तात्काळ या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या सर्व या ठिकाणी मंत्र्यांना माझी विनंती आहे, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि अजितदादांना सुद्धा माझी विनंती आपल्या माध्यमातून लवकरात लवकर जितेंद्र आव्हाडांना अटक करावी अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो.
भांडणं लावणं किंवा जाय एखाद्या हिंद हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं, असे अनेक कृत्य त्यांनी माथे फिरूसारखं बोलत असतात आणि त्यानंतरनं माफीही मागत असतात. पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफी त्या सरकारने देऊ नये, यांना ॲट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या सगळ्या नागरिकांची आहे.
तसं न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारा समाज असेल, तो पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी आपल्या.
सर्वप्रथम आमची महायुती महायुतीच्या माध्यमातून मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावं व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावं. कारण वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणं, वेगवेगळ्या समाजांचा अपमान करणं, त्या समाजाच्या महापुरुषांचा अपमान करणं, महात्मा बसवेश्वर असतील, मल्हारराव होळकर असतील, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व समाजाच्या महापुरुषांचा अपमान करायचा आणि आपण काहीतरी वेगळे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न कर वारंवार प्रयत्न जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं केला जातो. तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे, अशी आमची या माध्यमातून मागणी आहे.